मित्रांनो, मराठा समाज सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असून त्याला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शिक्षण आणि नोकरीमध्ये प्रत्येकी 10% आरक्षण देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. मराठा समाजासाठी घेतलेला हा निर्णय ऐतिहासिक, धाडसी आणि कायद्याच्या कसोटीवर टिकणारा असून न्यायालयातही आरक्षण टिकण्यासाठी सरकार सर्व शक्ती पणाला लावेल अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळात विधेयक सादर करताना दिली. परंतु मित्रांनो, 2011 पासून आतापर्यंत आपल्या आंदोलन आणि उपोषणाच्या बळावर या माणसाने सकल मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिले, त्याचं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. तर इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपण याच मनोज जरांगे पाटलांबद्दल एखाद्या चित्रपटाप्रमाणे सुरुवातीपासूनचा संपूर्ण जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील मातोरी या छोट्याशा गावात मनोज जरांगे पाटलांचा जन्म झाला. काही वर्षापूर्वी ते अंकुशनगर, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी स्थायिक झाले. लहानपणापासूनच मनोज जरांगे पाटील यांना अभ्यासापेक्षा समाजसेवा आणि राजकारण या दोनच गोष्टीत आवड होती. त्यामुळेच सुरुवातीला त्यांनी काँग्रेस कार्यकर्ता म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन त्यांनी शिवबा संघटनेची स्थापना केली. 2011ला आरक्षण अभावी सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या मराठा समाजातील तरुणांच्या आत्महत्या पाहून मनोज जरांगे पाटलांनी Maratha Aarakshan आंदोलनात उडी घेतली. 2014ला मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर काढलेल्या मोर्चात त्यांनी नेतृत्व केलं होतं. कोपर्डीतील निर्भया हत्याकांडातील आरोपींवर कोर्टाबाहेर झालेल्या हल्ल्यात त्यांचं नाव होतं असं सांगण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटलांबद्दल एक विशेष गोष्ट सांगायची झाली तर ते असे पहिले व्यक्ती आहेत ज्यांनी मराठा आरक्षणासाठी स्वतःची जमीन विकली होती. त्यांनी मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत 35हून अधिक मोर्चे आणि आंदोलने काढली. 2021ला मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी जालना जिल्ह्यातील साष्ट पिंपळगाव येथे 3 महिने ठिय्या आंदोलन केलं होतं. तसेच त्यांनी Maratha Aarakshan आंदोलनात शहीद झालेल्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून दिली होती. 2011पासून सुरू असलेल्या Maratha Aarakshan आंदोलनाने 2018ला रौद्ररूप धारण केलं होतं. तेव्हापासूनच मराठा आरक्षणात सहभागी होणाऱ्यांची संख्या लाखोमध्ये वाढली. मराठा आरक्षणातील एक मराठा लाख मराठा हे मनोज जरांगे पाटील यांचंच घोषवाक्य. 2011पासून सुरू असलेल्या त्यांच्या लढ्याला 19 फेब्रुवारी 2024ला म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी यश आलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळात मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षणाचं विधेयक सादर केलं आणि हे आरक्षण न्यायालयातही टिकेल अशी मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिली. तर मित्रांनो, याआधी आपल्याला मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षमय जीवनाबद्दलची माहिती माहीत होती का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.